अनजाने सायों का राहों में डेरा है, अनदेखी बाहों ने हम सबको घेरा है. ये पल उजाला है, बाकी अंधेरा है. ये पल गवाना ना, ये पल ही तेरा है. जीने वाले सोच ले, यही वक्त है कर ले पूरी आरज़ू. खरंय, अनिश्चित असं जीवन आहे. सध्याच्या या धावपळीच्या जगामध्ये आपल्यालाच माहीत नाही आहे पुढचा क्षण कोणता असणार आहे. त्यामुळं ही जी गाणी लिहून ठेवलेली आहेत ती अतिशय दर्दभरी आणि हृदयाला भिडणारी अशी आहेत. ती आपल्याला काहीतरी शिकवतात. ती केवळ चित्रपटातलं मनोरंजन म्हणून नव्हे, तर त्यातून काहीतरी बोध बाहेर पडतो असं मला वाटतं. आणि या गीताचे लेखक, गीतकार, संगीतकार सगळेच कुठंतरी महान आहेत असं मला वाटतं, की ज्यांनी आपल्याला जगायचा एक मोलाचा संदेश देऊन ठेवलेला आहे असं वाटतं. आगे भी जाने न तू, पीछे भी जाने न तू.